नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सोने खरेदीदारांसाठी सुवर्ण संधी, दर बारा हजार रुपयांनी स्वस्त होणार, या चार कारणांमुळे पडणार फरक. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. गेल्या काही दिवसांपासून सोन्याच्या किमतीत घसरण होताना पाहायला मिळत आहे. प्रति दहा ग्रॅम एक लाख रुपयांचा विक्रमी टप्पा गाठल्यानंतर आता सोन्याचे दर घटले आहेत. सध्या प्रति दहा ग्रॅम सत्त्याण्णव हजार रुपयावर असलेले सोने येत्या काळात तब्बल बारा हजार पर्यंत स्वस्त होऊ शकते असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. सोन्याची किंमत ऐंशी हजार ते पंच्याऐंशी हजार रुपये प्रति दहा ग्रॅम या पातळीवर येऊ शकते असे संकेत मिळत आहेत. भारत पाकिस्तानमधील तणाव कमी झाल्याने आणि इतर जागतिक घटनांमुळे सोन्यात ही सुधारणा घट दिसून येत आहे. केडिया ॲडवायझरीचे संचालक अजय सुरेश केडिया यांच्या मते सध्या सोन्याच्या कि किमतीत काही प्रमाणात वाढ दिसत असली तरी सोन्याला आधार देणारे घटक येत्या काळात कमकुवत होतील, ज्यामुळे त्यात मोठी घट होण्याची शक्यता आहे. एप्रिल मे महिन्यात सोन्यात दहा टक्के वाढ दिसत दिसली होती. त्याचप्रमाणे आता बारा हजार रुपयापर्यंतच्या सध्याच्या दरानुसार घसरण होऊ शकते. जेव्हा सोन्याचे दर विक्रमी पातळीवर पोहोचतात तेव्हा बाजारातील मोठे वित्तीय खेळाडू, उदाहरणार्थ एक्सचेंज ट्रेडेड फंड, सोन्यातील आपली गुंतवणूक विकून नफा कमवतात. जेव्हा बाजारात इतर गुंतवणुकीचे पर्याय, उदाहरणार्थ शेअर बाजार, आकर्षक वाटू लागतात किंवा जोखीम कमी झाल्याचे दिसते तेव्हा हे खेळाडू सोन्यातून पैसे काढून घेतात. यामुळे सोन्याला मिळणारा पाठिंबा कमी होऊन त्याच्या दरावर दबाव येतो. जगभरात जेव्हा जेव्हा भूराजकीय तणाव, युद्ध किंवा अनिश अनिश्चिततेचे वातावरण असते तेव्हा गुंतवणूकदार सुरक्षित गुंतवणुकीचा पर्याय म्हणून सोन्याकडे वळतात, ज्यामुळे सोन्याच्या किमतीत वाढ होते. मात्र सध्या अमेरिकेचा टॅरिफ आयात शुल्क धोरणाबाबतचा दृष्टिकोन थोडा मवाळ झाला आहे. तसेच भारत आणि पाकिस्तानसारख्या देशामधील तणावही कमी झाला आहे. अशा शांत वातावरणात सोन्याला सुरक्षित आश्रय म्हणून कमी मागणी मिळते, ज्यामुळे त्याच्या किमतीत घट दिसून येते. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची चलनविषयक धोरण समितीची महत्त्वाची बैठक सहा जून रोजी होणार आहे. यावेळी आर बी आय अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी रेपो दरात कपात करू शकते अशी अपेक्षा आहे. रेपो दर कमी झाल्यास बँकांना स्वस्त दरात पैसे मिळतात, ज्यामुळे गृहकर्ज, कार कर्ज यासारख्या कर्जाचे व्याजदरही कमी होतात. अर्थव्यवस्थेत रोख वाढल्यास लोक सोन्याऐवजी शेअर बाजार किंवा इतर अधिक परतावा देणाऱ्या गुंतवणुकीकडे वळतात.